Gavran तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मेथीचे लाडू करणार आहोत. तर त्यासाठी आपण ही मेथी घेतलेली आहे, शंभर ग्रॅम मेथी आहे, बारीक पावडर करून घेतली, मिक्सरवरती पावडर केलेली. आता याच मेथीमध्ये आपण ते जेवढं मे हे आहे मेथी पावडर आहे तेवढं आपण तूप टाकणार आहोत या मेथीमध्ये. आपण आता याच्यामध्ये तूप टाकून ही मेथी आपण पूर्ण रात्रभर भिजवणार आहोत. रात्रभर भिजवल्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो. आपण आता मेथी रात्रभर भिजवून घेऊ. आपण मेथीच्या लाडूची पहिली व्हिडिओ टाकलेली आहे, तसेच आपण आता हे दुसरे लाडू करणार आहोत, प्रकार दुसरा. हे आता आपण रा-, मेथीमध्ये तूप टाकून भिजवलेलं आहे. हे आता आपल्याला पातळ वाटते, उद्या सकाळपर्यंत हे पूर्ण असं घट्ट होईल, अख्खी पूर्ण मेथी याच्यामध्ये फुगून निघेल. आपण आता हे झाकून ठेवू. तर रात्र, रात्री भिजवलेली मेथी चांगली फुगलेली आहे. आता आपण लाडू करणार आहोत. त्याच्यासाठी एक वाटी नारळ खोबऱ्याची होती, ती आपण किसून घेतली. एवढी वाटी खोबऱ्याची होती, ही एक वाटी किसून घेतलेली आहे, भाजून घेतलेला आहे. हे बदाम आणि हळीव, आपल्याकडे जे ड्रायफ्रुट्स असतील ते टाकायचे. मी बदाम आणि हळीव टाकलेली, हळीव पण भाजून घेतलेली. गव्हाचं पीठ आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. आपण आता खोबरं ते भाजून घेऊ, बाकी सगळं भाजून झालेलं आहे, खोबरं भाजून घेऊ. वाटी आपण गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. आपण जे गहू गव्हाचं पीठ गरम केलं होतं त्या पिठामध्येच लाडू घालणार हे घालणार आहोत आपण गूळ, आणि त्या पिठातच मेल्ट करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्याला पाक करावा लागणार नाहीये गुळाचा. आता हे चांगले मिक्स करून घेऊ आपण एकत्र. आणि आपण जे ड्राय फ्रुट्स वगैरे हे केलं होतं, भाजले होते ते सगळे, तळले होते ते सगळे आता आपण हे करून घेऊ, मिक्सरला बारीक करून घेऊ. हळीम, खोबरं हे सगळं आता बा-, बारीक वाटून घेतलेलं आहे. डिंक हे सगळं वाटून घेतलं, बारीक नाही वाटलेलं, आबडधोबड वाटलेलं आहे. आपण आता पीठ आणि गूळ गरम झालेला, आता हे थंड थोडंसं कोमट झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये घेऊन सगळं मिक्स करून परत वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात रात्री भिजवलेल्या मेथ्या टाकलेल्या आहेत आणि गूळ आणि गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये काजू बदाम, काय बदाम आणि ते बदाम, खोबरं आणि डिंक हे वाटलेलं आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आता, जेणेकरून आपल्याला हे परत व्यवस्थित वाटता येईल. हे सगळं आता व्यवस्थित भा-, आपण एकत्र मिक्स करून घेऊ. आपलं लाडवाचं आता झालेलं आहे. आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. आपण आज लाडू केलेले आहेत ते पाक न करता लाडू केलेले आहेत, गुळाचा पाक केलेला नाहीये, डायरेक्ट मिक्सरला वाटलेलं आहे. बघा आता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आपण आता याचे छोटे छोटे लाडू करून घेणार आहोत. तुम्हाला हवे तसे छोटे छोटे लाडू करून घ्यायचे. बघा आता आपण असे छोटे छोटे लाडू करून घेऊ याचे. थंडीसाठी उपयुक्त असे मेथीचे लाडू. अशा प्रकारे आपण हे सगळे छोटे छोटे असे लाडू करून घेऊ. अशा प्रकारे तयार आहेत आपले मेथीचे लाडू. सोप्या पद्धतीने केलेले, लगेच उरकणारे, पाक न करता केलेले लाडू, झटपट होणारे सोप्या पद्धतीचे लाडू.